हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण वेगळी अशी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. हे बघा, शेंगदाणे असे भाजून वरचं कवर काढून घ्यायचं आहे आणि असं जाडसर आपल्याला कुटून कुटून घ्यायचं किंवा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता आपण याला फोडणी देऊ. हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल 1-2 चम्मच आहे आणि जिरं थोडंसं कुटून घेतलेलं आहे. आता आपण जिरं टाकू यामध्ये. झालं, जिऱ्याला छान छान असं थोडं कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याला चांगला सेंट येते. आणि आता लसण हे बघा, हे असे आहे, असे कूट करून आहे बारीक, एक गाठा आहे. आणि कांदा 1 ते 2 आहे छोटे छोटे, असे बारीक कट करून आता कांदा टाकू आपण. आणि कांद्याला खूप असं परतून घ्यायचं आहे, कारण ओला राहते ना कांदा. आणि आपली हे चटणी बरेच दिवस टिकते बंद डब्यामध्ये ठेवून दिलं तर. आणि कांद्याने पण छान टेस्ट येते. आता याला खूप असं परतून घ्यायचं आहे कांद्याला, लाल कलर येईपर्यंत. हे बघा, अर्धा कांदा आपला छान असा परतल्या गेला आहे. आता आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, म्हणजे लसणाला पण छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, असं थोडंसं जाडसरच लसण घ्यायचं आहे, पण कुटून घ्यायचं आहे, कारण त्याचा फ्लेवर आपल्या चटणीमध्ये छान असं उतरते. आणि 1 चम्मच असं जिरे पण छान कुटून घ्यायचं. मस्त वाटते अशी चटणी, नक्की नक्की ट्राय करसाल. आता याला आपण छान कलर येईपर्यंत परतून घेऊ. आता परतून झालेला आहे, आणखी थोडा कलर येऊ द्यायचा आहे. कढीपत्ता आहे, 15 ते 20 पानं आहे, त्याला थोडंसं बारीक एका पानाचे 2 पानं करून घ्यायचं आहे. छान फ्लेवर उतरते आता कढीपत्त्याचा आपण. आणि जेवणासोबत तोंडी लावायला छान वाटते अशी चटणी. हे बघा, याला पण छान आपण परतून घेऊ. हे बघा, छान असा कलर येत आहे. आणि चटणीमध्ये कांद्याचा आणि लसणाचा असा वास आला नाही पाहिजे, कारण तर कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे. असं छान असं गोल्डन कलर होईपर्यंत असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, झालेलं आहे छान असं भाजून. आता यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार आणि परतून घ्यायचं. आता गॅस स्लो करायचा आहे, एकदम फास्ट नाही करायचं आहे, कारण तिखट जळून जाते आपलं. याला आपण असं परतून घ्यायचं. यामध्ये स्वच्छ धुवून सुकवून आपल्याला सांबार पण टाकायचा आहे. धुवून घ्यायचा आधी आणि नंतर पाणी राहिलं नाही पाहिजे. आणि यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जेवढी चटणी आहे त्यानुसार साहित्य जेवढं राहते तेवढं त्यानुसार आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. आणि सांबाराला पण असं परतून घ्यायचं आहे, पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे सांबारामध्ये. आता झालं आपलं परतून. यामध्ये आता शेंगदाणा कूट टाकायचा आहे. हे असं जाडसरच करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता खूप छान वाटते अशी चटणी. कधी एखादी महिना पण टिकू शकते, कारण कोरडी आहे ना, आपला मसाला पूर्ण असं परतून घेतलेला आहे. नक्की ट्राय करसाल. आणि आणखी याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे, कारण आपले शेंगदाणे वगैरे छान असं भाजून आहे. तोंडी लावायच्या वेळेस कधी पण आपण अशी चटणी बनवून ठेवलं तर आपण खाऊ शकतो, कामी येते. छान असं 1 मिनिट परतून घ्यायचं. झालेलं आहे 1 मिनिट, आपली चटणी पण परतून झालेली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. बघा किती छान असा सेंट पण सुटलेला आहे शेंगदाणे आणि अशी लसणचा वगैरे. हे बघा छान झाली आपली चटणी. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you. हे बघा छान वाटते, नक्की ट्राय करा.